पुढे त्याच्यावर कार्यवाही सुरू आहे.
अध्यक्ष महोदय, आज जी लक्षवेधी लागली आहे ती फार महत्त्वपूर्ण लक्षवेधी आहे. एका विषयाशी लक्षवेधी असली तरी पूर्ण महाराष्ट्राच्या ज्याच्यामध्ये विचार होऊ शकतो आणि म्हणून मनोजजी घोरपडे, श्वेताताई महाल्ले, विक्रमजी सातपुते यांनी ही महत्त्वपूर्ण विषय आज या ठिकाणी घेतला. मंत्री महोदय, आपल्याकडून अपेक्षा हीच आहे, कारण आपण तडफदार मंत्री आहात, आम्ही आपलं काम बी पाहिलं आहे, फटाफट निर्णय करणारे, फटाफट आदेश देणारे पैकी आपली एक खाती या ठिकाणी आहे आणि म्हणून या राज्याच्या युवा पिढीशी छेडछाड होऊ नये, आरोग्याशी छेडछाड होऊ नये, कारण 2012मध्ये जेव्हा ही गुटख्यावर आपण बंदी लावली आणि त्यावेळेसपासून तर आजपर्यंत अगर पाहिलं तर याची खऱ्या अर्थाने अंमलबजावणीच होत नाही. याची अध्यक्ष महोदय, याची अंमलबजावणीच होत नाही. FDI आणि पोलिसामध्ये इतका भयानक तालमेल राहते, पोलीस कारवाई करते तर ते FDIला मान्य राहत नाही, FDIने एखाद्या ठिकाणी छापा मारला तर ते पोलिसाले मान्य राहत नाही आणि पोलिसांनी अगर एखादा FIR दाखल केला तर ते त्यांना सांगता का तुम्ही चुकीच्या FIR दाखल केला. अशा प्रकारचे प्रकरण आमच्या नागपूर शहर आणि नागपूर जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात घडलेले आहे आणि म्हणून हा गुटखा येते कुठून? आमच्या नागपूर शहर आणि नागपूर जिल्ह्यामध्ये आपला गुटखा हा मध्य प्रदेशमधून येते, छत्तीसगडमधून येते, आंध्रामधून येते, तेलंगणामधून येते आणि मग आम्ही याची टीव्हीमध्ये रोज जाहिरात जेव्हा पाहतो तर गुटखा खाओ और तंदुरुस्त बनो हे करोडो रुपयाची जाहिरात हिरोच्या माध्यमातून येते, परंतु आपल्या हे जाहिरात महाराष्ट्रामध्ये दाखवण्यात येते, त्याच्यावर आजपर्यंत आपण कुठं बंदी लावली नाही आणि त्यामुळे युवा पिढीच्या आरोग्याशी आपण छेडछाड करत आहोत का? पहिले अनेक बिमाऱ्या तुमच्या समोर आलेल्या आहे, कोविडपासून आपण सावरलेलो आहोत आणि या गुटख्यामुळे अनेक परिवारामध्ये हे कॅन्सरची बिमारी सुद्धा फार मोठ्या प्रमाणात होत आहे. अध्यक्ष महोदय, हुक्का पार्लर, आता हा हुक्का पार्लर हा नवीन विषय इतक्या मोठ्या प्रमाणात आमच्या श्वेताताई आमच्या नागपूर शहरामध्ये आहे. हुक्का पार्लर इतक्या मोठ्या प्रमाणात उघडलेले आहे, तिथं आपल्या मुली असतील, मुलं असतील, हे इतक्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जातात आणि म्हणून याच्यावर कुठंतरी खऱ्या अर्थाने कायदा कडक व्हावा, याचे अधिकार पोलिसाले द्यावे. मला माहीत आहे का बाई, आपलं डिपार्टमेंट हे महत्त्वपूर्ण डिपार्टमेंट आहे, आपल्या इथं मेन पॉवरची कमतरता आहे, तर आपण ठेका पद्धतीवर तरी ठेवा, काही अडचण असेल. आपण सांगितलं का 200 करोड रुपये.